नमस्कार, हॅलो सोलापूर न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी आलेलो आहे अक्कलकोट तालुक्यातील कलहिपरगे या गावी. या ठिकाणी अक्कलकोट तालुका शिवसेना तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांच्या नेतृत्वाखाली व ते स्वतः या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी त्यांनी हा उपोषणाचा हत्यार उपसला आहे आणि त्यांनी त्यांच्या जन्मगावी म्हणजेच कलहिपरगे या ठिकाणी आंदोलनाचा मार्ग आणि आमरण उपोषणाचा मार्ग त्यांनी आता अ, स्वीकारलेला आहे. तर मी आलेलो आहे त्यांच्याच गावी, उप त्यांच्या उपोषणाच्या स्थळी आलेलो आहे. मग अ, आपण जाणून घेऊया नेमकं त्यांची काय मागण्या आहेत आणि नेमकं कशासाठी ते उपोषणाला बसलेले आहेत. चला तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. साहेब नमस्कार, हॅलो सोलापूर न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
अ, आज उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. शेतकऱ्यांच्या चौदा मागण्यांसाठी आपण उपोषणाला बसलेले आहात हे सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेलं आहे आणि नेमका सत्य परिस्थिती काय आहे आणि नेमकं कशासाठी आपण उपोषणाला बसलेले आहात हे जाणून घेण्यासाठी मी खास तुमच्या गावी आणि या उपोषणस्थळी आलेला आहे. मग आपण अ, आमच्या हॅलो सोलापूर न्यूज चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हे आव सांगा की नेमका कुठले मुद्दे आहेत आणि कशासाठी आपण उपोषणाला बसलेले आहात.
आपण नेमक्या या अक्कलकोट तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या चौदा मागण्यासाठी मी तीन चार वेळा अनेक आंदोलन, ठिय्या आंदोलन वगैरे अनेक आंदोलन आपण केलो. या निगरगड सरकारला शेतकऱ्याच्या जे दुःख आहे ते समजेनासं झालं. त्यावेळी आम्ही नाईलाजाने हा टोकाचा शेवटचा मार्ग म्हणून आमरण उपोषणाचा मार्ग आम्ही पत्करलो. तोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. एकतर शेतकऱ्यांना अक्कलकोट तालुक्यातील मी जिवंत असेपर्यंत न्याय मिळेल, अन्यथा माझी इथून डेड बॉडी जाईल हा निश्चय करून आपण शेतकऱ्यासाठी हा लढा आपण चालू केलो आहे. माझं हॅलो शिव हॅलो सोलापूर न्यूजच्या माध्यमातून माझ्या अक्कलकोट तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना माझा कळकळीची विनंती आहे. हा माझा लढा माझा एकट्याचा आहे. मी आज असेन नसेन पुढे, परंतु सर्व शेतकरी जगला पाहिजे. शेतकऱ्यांचा या फ्युचरसाठी आपल्या या सर्व मागण्या म्हणजे अक्कलकोट तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली पाहिजे आणि पीक विमा प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळाला पाहिजे. पन्नास हजार रुपये प्रति हेक्टरी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि अक्कलकोट तालुक्यातील तरुणासाठी रोजगारासाठी मोठी इंडस्ट्री अक्कलकोट तालुक्यात आली पाहिजे. आणि शेतकऱ्यांच्या जे बघा कवडी कवडीमोल किमतीने शेतकऱ्यांचं धान्य पिकवलेले धान्य हे विकत घेतात. प्रत्येक वर्षी साडेसात हजार आठ हजार रुपये हमी भाव ठरवतात, परंतु शेतकऱ्यांना गेल्या वर्षी पाच हजार चार हजारांनी तूर विकावं लागलं. साडेसात हजार तुम्ही ठरवून तुम्ही शासनाच्या वतीने हमी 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 भाव केंद्र चालू करून त्या रेटने आपण कृषी उत्पन्न बाजार बाजार समितीमार्फत आपण खरेदी करावी, अशा अनेक मागण्या मी काल ज्या रितसर निवेदन निवेदनाद्वारे सोशल मीडियाद्वारे अनेकांना ते बघायला आहे. त्या सर्व मागण्यासाठी आणि करजगी कल्लीप्रिगी जे आमचं गाव आहे तो अतिशय रस्ता खराब आहे, ते एक आपला प्रमुख मुद्दे आहे. त्याशिवाय शेतकऱ्यांच्या जे अक्कलकोट तालुक्यातील सर्वांची फ्युचर चेंज करणारी जी आता आमच्या देगाव कालवा एक्सप्रेस जे आता हे पाईपलाईन चालू आहे सगळ्या, जे आपण अमर उपोषण आंदोलन त्यामार्फत जेव्हा मंजूर झाली चारशे कोटी रुपये, ते आता काम चालू झालं आहे. पण काम चालू झालं ते पाईपलाईनद्वारे चालू आहे. पाईपलाईननी फक्त जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे असे चार महिना आपल्याला चार ते पाच महिना पाया हे मिळतो. त्याचा नियम असा आहे सात ते पंधरा दिवस. तर पाईपलाईनद्वारे पाणी दिलं तर ते जमिनीत कुठेही मुरत नाही आणि त्याचा शेतकऱ्यांना काही फायदा होत नाही. आणि चार तुटी तुम्ही काढता, पंधरा ते वीस एकरला एक बेंड निघतो, तर दोन दोन एकरचं दहा शेतकरी असेल तर त्यांनी काय करणार, एकमेकाची मारामारी होईल. जर प्रत्येक तलावाला आपण जर त्या सोडेल तर त्या गावा संबंधित गावाला पण पाणी पुरवठा होईल, त्या जमिनीत पाणी मुरेल, सर्व शेतकऱ्यांचे बोर चालू होईल आणि सर्वांचा फ्युचर चेंज होईल. आणि लाखो लिटर पाणी भीमा नदीतून कर्नाटकात जातो, ती पाणी जर अडवून त्या पाईपलाईनद्वारे आणि कुरनूर धरणाचे पाणी अडवून त्या भागातील सर्व तलावाला कॅनलद्वारे किंवा अन्य पाईपलाईनवरून लिफ्ट करून जर तालुक्यातील सर्व तलाव भरले तर नक्की शेतकर शेतकऱ्यांचा अक्कलकोट तालुक्यातील सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. त्या सर्व बदलासाठी मी निश्चय केलो, मी लढणार आहे. माझं परत शेतकऱ्यांना विनंती आहे, आपणही माझ्या खांद्याला खांदा लावून सर्वांनी हे स्वतःचा लढा सोडून स्वतःचा भविष्य बदलण्यासाठी या शेतकऱ्यासाठी आपण सर्वांनी रस्त्यावर उतरावं आणि हा लढा मोठा करावा. मी एवढंच आज या HELLO SOLAPUR NEWS चॅनलच्या वतीने सर्व प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो. आणि मी इथे ग्रामीण भागात येऊन आपण HELLO SOLAPUR NEWS चॅनल शेतकऱ्याच्या भावना व्यक्त केल्याबद्दल मी हॅलो सोला सोलापूर न्यूज चॅनलचं आणि त्यांचं संपादक मैत्री साहेबांचं मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. आपण ग्रामीण भागाचे तळमळीचे पत्रकार आहेत. मी अक्कलकोट तालुक्यातील काही पत्रकारांना मी बोलत नाही, काही पत्रकार सत्ताधाऱ्यांना विकले गेलेले आहेत. माझा शेतकरी बांधवांना माझं सांगणं आहे, आता सोशल मीडियाचा जमाना आहे, व्हॉट्सअप, फेसबुक, आपण कुठल्या मोठ्या दैनिकामध्ये पेपर येईल, आपली बातमी देईल, आपल्याला वाचा फुटेल, हा आपल्या डोक्यातनं आपण काढून टाका. हे सत्ताधाऱ्यांनी त्यांना जाहिरातीच्या माध्यमातून त्यांना विकत घेतलेले आहेत, ते सर्वसामान्य नेत्यांना, सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देणार नाही. आपण आपल्या सर्वांची स्वतःची लढाई करून ही लढाई मोठी करावी आणि आपण सगळ्यांनी ठाम या लढाईत आपण सहभागी व्हा. या शासनाला गुडघे टेकावल्याशिवाय मी या लढाईतनं मागं घेणार नाही, एवढं तुम्हाला शब्द देऊन दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शासनाने आपल्या या उपोषणाची दखल घेतली आहे का?
शासनाने अद्यापर्यंत शासनाकडनं एक दोन फोन वगळता अजून बाकी काही आलं नाही. आणि निगरगट सरकार आहे, त्या सरकारला हे आनंद बुक्कानुरे आपण एक समजू नका, आनंद बुक्कानुरे हे एक चळवळ झाली आहे. प्रत्येक शेतकरी आनंद बुक्कानुरे झालाय, प्रत्येक शेतकरी या चळवळीत सामील आहे. आणि ज्यावेळी सर्व शेतकऱ्यांची चळवळ एकरूप होतो, या शासनाला न्याय द्यावाच लागतो आणि शासनाला गुडघे टेकावाच लागतो. मी शासनाला परत एकदा मी सांगू इच्छितो, जोपर्यंत तुम्ही स्वतः देणार नाही तोपर्यंत मागे हटणार नाही आणि शेतकऱ्याची लढा थांबणार नाही. माझी विनंती आहे, आपण लवकरात लवकर शेतकऱ्याची दखल घेऊन त्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा, एवढं मी या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करू इच्छितो.
तर या ठिकाणी या उपोषणाला साथ देण्यासाठी आळगीचे सरपंच हत्तुरे साहेब देखील या ठिकाणी, ते सुद्धा या ठिकाणी आजपासून उपोषणाला बसलेले आहेत. अ, अ, सरपंच साहेब, काय सांगाल तुम्ही या उपोषणाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
जय महाराष्ट्र. आता ह्या भागात अतिवृष्टी आणि अतिवृष्टी झालेल्यामुळं सर्व शेतकऱ्यांना अडचणीत आलेत. सरकारला हे सगळं कळून पण फक्त शेतकऱ्यांचं चेष्टा मस्करी करत आहेत. साडेआठ हजार हेक्टरी, साडेआठ हजार हे कशाला? एक हेक्टर एक हेक्टरला पेरणी करायला दहा हजार जाते. तर फक्त तुम्ही साडेआठ हजार कशाला? तुम्ही ते पण ठेवून परत साडेआठ हजार कोणाला दिला ते ठेवून घ्या तुम्ही. आम्हाला तसं नाही, कोणत्याही परिस्थितीत हे अडचणीत सापडलेल्या ह्या शेतकऱ्यांचं कर्ज मुक्ती व्हायला पाहिजे. आणि कोणत्याही परिस्थितीत हे तुम्ही सरकारचं चुकीचं धोरण हेक्टरी पन्नास हजार शेतकऱ्याला मिळायला पाहिजे आणि अतिवृष्टीचं कोणत्याही परिस्थितीत. आणि सरकार कोण आपला मुख्यमंत्री साहेबांनी म्हणलं होतं दीपावली आम्ही गोड करू. काय गोड केलं तुम्ही दीपावली? आम्ही आता तुमच्या ह्या महाराष्ट्रामध्ये पिठला भाकरी करून तुमचा निषेध करत आहात. तुम्हाला थोडं लाज वाटायला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत तुम्ही हेक्टरी पन्नास हजार द्यायला पाहिजे आणि शेतकऱ्यांचं कर्जमुक्ती व्हायला पाहिजे. एवढं माझून माझं ऊस बिल आणि सर्व हे कित्येक वेळा आम्ही संबंधित विभागाला आम्ही कळवलो. आपल्या तालुक्यात कोणताही कारखाना शेतकऱ्यांनी एक एक वर्ष झालं तरी शेतकऱ्यांचा ऊस बिल देत नाही. हे काय, हे सरकार का झोपेत आहेत का, का प्रशासन का झोपेत आहेत? कोणता तरी हे थोडं मार्क काढून शेतकऱ्यांचं वेळेत नेम असताना ऊस गेलं कारखान्याला गेल्यावर चौदा दिवसात ऊस बिल यायला पाहिजे, परंतु दोन दोन अडीच अडीच वर्ष आपलं शेतकऱ्याला बिल मिळत नाही. म्हणजे हे काय सरकार का झोपेत आहेत का? हे संबंधित विभागाने लक्ष घालून शेतकऱ्यांचं बिल पंधरा दिवसात मिळण्यासाठी प्रयत्न करावा. एवढं मोजून माझं दोन शब्द संपवतो.
तर अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे हे त्यांच्या जन्मगावी म्हणजेच अक्कलकोट तालुक्यातील कलहिप्परगे या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आणि आपण पाहू शकता या ठिकाणी विविध सामाजिक संघटना असतील, शेतकरी संघटना असतील, यांच्या वतीने पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी युवक वर्ग जमलेले आहेत. आणि चपळगावची भूमिपुत्र संघटना देखील या ठिकाणी आलेली आहे. चपळगावच्या भूमिपुत्र शेतकरी संघटनेकडून देखील या ठिकाणी या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी संघटनेचे पदाधिकारी देखील आलेले आहेत. बुक्कानूर साहेब, अक्कलकोट प्रशासनाकडून काही फोन वगैरे आलेले आहेत किंवा तुम का, काल रात्री मुसळधार पाऊस झाला, या आंदोलनाला उपोषणाला काही असं अ, नैसर्गिक आपत्ती अ, होईल असं त्या त्याच्या संदर्भात काही प्रशासनाकडून मदत वगैरे तुम्हाला कोणी संपर्क करण्याचा वगैरे प्रयत्न केला का?
अं, साहेब, मुळातच अक्कलकोटची तालुका प्रशासनामधले जे मूळ तालुक्याचे मुख्य आहेत तहसीलदार, हे शेतकरी हिताचेच नाही आहेत. त्यांना विशिष्ट पक्षाने आणलेले आणि ते विशिष्ट पक्षासाठी काम करतात असं लोक बोलतात, मी नाही बोलत, तालुक्यात सगळीकडे चर्चा. ज्यांना लोकांच्या जनतेच्या जीवावरती त्या टॅक्सच्या माध्यमातून त्यांचा महिन्याचा पगार जातो, त्यांना शेतकऱ्याचं जाणीव नाही, ते आमच्यासारखे लोकांची काय जाणीव ठेवणार आहे? यांच्याकडनं आम्हाला अपेक्षाच नाही आहे. मला आम्हाला किती दुःख झालं तरी शेतकऱ्यांना न्याय मिळणं आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं हाच आमची भूमिका आहे. आम्हाला कितीही कष्ट आलं तर आम्ही झेलायला तयार आहे. तर फक्त यातून सरकारने शेतकऱ्यांसाठी चांगला सकारात्मक मार्ग काढावा एवढीच अपेक्षा आहे.
तर सरकारने यातून समाधानकारक मार्ग काढावा अशी मागणी यांची आहे आणि शेतकऱ्यांच्या चौदा विविध मागण्यांसाठी त्यांनी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. आपण पाहत आहात HELLO SOLAPUR NEWS. धन्यवाद.